नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज मी तुम्हाला आहे ना केसाला लावायला घरगुती तेल बनवून दाखवणार आहे. चला आता तेल कसं बनवायचं ते पाहूया. हे तेलाचे आहेत ना बाळांनो, लय फायदे आहेत. आपल्या जर डोक्याचे केस गळत असते ना ते थांबते तेल वापरल्यावर. आणि केसांना आहे ना पोशिंग भेटत आणि केस बी असे लांब सडक बनते आणि रेशमी चमकदार आणि असे काळे भोर बनत आहेत केस. गॅसवर आहे ना मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये दोनशे एम एल मी खोबऱ्याचे तेल घालते. तेल गरम झालंय, आता हे कापल्याला कांदा घालू, एक चमचा आवळा पावडर घालू, हे कढीपत्त्याचे पाने वीस पंचवीस आहेत हे घालू, तुळशीचे पानं घालू वीस पंचवीस. आवळ्याच्या पावडर ऐवजी वाळ्याला आवळा वापरला ना तरी चालेल. हे दहा पंधरा वाळ्याले जास्वंदीची फुलं, ह्या फुलाऐवजी ना तुम्ही वाळ्याला जास्वंदाची पावडर वापरली ना तरी चालेल, किंवा जास्वंदाचे वीस पंचवीस पानं वापरले ना तरी चालेल. एक चमचा कांद्याचं बी घालू, ही एक चमचा जवस, एक चमचा मेथीचे दाणे. याला आहे ना पाच मिनिटं तेलामध्ये छान उकळून घेऊ. तेलामध्ये ना याचा चांगला अर्क उतरल. पहा ना पाच सहा मिनिटांनी तेल किती छान उकळले. तेलाचा आहे ना रंग पण बदललाय. आता आपण गॅस बंद करू आणि याला चांगलं गार करून घेऊ. आता हे तेल आहे ना थंड झालंय, याला गाळून घेऊ. हे तेल आहे ना बरणीमध्ये भरून ठेवा आणि रोज संध्याकाळी झोपताना लावायचं.
आपल्याला महिनाभर पुरण एवढं तेल आहे आणि पहा ना खर्च पण किती कमी आला आहे. याने ना केसावर कुठले पण दुष्परिणाम होत नाहीत. आणि तेल आहे ना एकदम असं नैसर्गिक पद्धतीने बनवलंय आपण हे तेल. आणि घरामध्ये पण असा घरभर सुगंध येऊन राहिला या तेलाचा. मी ना याच्या आधी पण तुम्हाला तेल बनवून दाखवलेलं आहे, ते पण व्हिडिओ ना तुम्ही नक्की बघा. मला आहे ना मी पहिलं तेल बनवून दाखवलं ना त्याचे खूप सारे कमेंट आल्या होत्या मला, आजी परत तेल बनवून दाखवा. तर मी तुम्हाला दाखवलंय बाळांनो तेल बनवून. मग आवडलं का तुम्हाला तेल? आवडलं असतं ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा, चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आपण भेटू आता दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.